माझ्या आईनं मला एक गोष्ट कधीच सांगितली नाही, तू घरला ये मग तुला सांगते. कुठं चालली सुनी?
मरायला.
एवढं मेकअप करून?
मग मेल्यानंतर पेपरमध्ये फोटो येत नाही का?
होय ग, लय दिवस झाल तू माहेरला गेली नाहीस.
का मला घालवा लागलायसा? बोंबलत तुम्हाला फिराय मिळते नाही, गमते तुम्हाला मी गेल्यावर.
हे बाय, तसं काय नाही, लय दिवस झाल तू गेली नव्हती, सहज आठवलं म्हणून म्हणलं. आणि तसं पण तू माहेरला जात जाऊ नको.
का?
काय तू गेलीस की तुझी तब्येत लय कमी होती, तिथलं काय जेवण बरोबर असते वी, वातावरण पण चांगलं नसते, आजारी पडतेस तू.
ओ, तुमचा काय संबंध नाही हं माझ्या माहेरला काय बोलायचा. भाकरी गरीबाची असून दे किंवा श्रीमंताची, भाकरी भाकरी असत्या. आणि आता मी चाललेच माहेरला, बसा आता तुम्हीच, 4 दिवस येतच नाही घरला.
लय दिवस झाले गेली नव्हती, अशी काय तर आयडिया केल्याशिवाय जात.
सुनी इकडे लवकर. हे बघ काय लिहिलंय, जे बायका नवऱ्याला घाबरतात त्याने थेट स्वर्गात जातात,
आणि जे घाबरत नाही ते
त्याने आधीच स्वर्गात असतात.
अरे वा, आलाय तुम्ही. पटकन जाऊन बिर्याणी बनवा, संध्याकाळी माझी बहीण येणार आहे.
सुनी, तू मला लई दिवस झालं 1000 रुपये मागला तीस की.
होय होय, मागलाल ती की.
मी तुला काही प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर जर बरोबर दिलीस तर तुला 1000 रुपये देतो.
हा हा, विचारा.
गेटवे ऑफ इंडिया कुठं आहे?
मुंबईत.
आणि लाल किल्ला कुठं आहे?
दिल्लीत.
ताजमहल कुठं आहे?
आग्र्यात.
आणि आज सकाळी तू का खाल्ली होतीस?
सुशेला.
आणि रात्री माझे 5000 रुपये चोरली होतीस, ते कुठे ठेवलेस?
किचन मध्ये साखरेच्या डब्यात.
अख्ख्या घरात तू एकटीच चोर आहेस, मला पक्क माहीत आहे. 100 चोरती ती आधी, आता 5000 रोड लहान आहे. चोर कुठली? सुनी, तुला एक विचारू का?
विचारा की.
जर एखादा माणूस चूक करते आणि माफी मागते तर त्याला काय म्हणायचं?
समजदार माणूस.
आणि चूक नसतानाही जे माफी मागते त्याला काय म्हणायचं?
नवरा.
मामा, तुमच्या पोरीला स्वयंपाकच येत नाही.
अरे बरं झालं म्हणले म्हणून मला त्या स्वयंपाकून आठवलं, आता स्वयंपाकच करायचा होता.
तुम्हाला स्वयंपाक म्हणजे?
माझ्या बायकोला येत नाही, मीच रोज स्वयंपाक करतो.
धोकेबाज माणसा, तू मला का नाही सांगितलं तुझं लग्न झालंय, तुला बायको आहे, 2 लेकर आहेत म्हणून?
अगं मला सांगायला लाज वाटते.
सांगा बरं मी कोण?
शेजारची संगीता.
अगं ते कप मागायला आलती ग चहाचा, ते वाटलं मला. अग अरे म्हणलं म्हणजे का झालं, आलती ग कप मागायला, चहापत्ती मागायला.
अहो ऐका ना.
बोल की.
सगळ्या बायका आपापल्या नवऱ्याचे नावं लिहायलात, मी पण लिहू का?
लिही की.
कुठे लिहू?
बापाच्या प्रॉपर्टीवर.
अहो वहिनी, तुम्हाला भीती भीती नाही वाटत काय? मी गल्लीतली कुठली तर पोरगी पळून लग्न करेल.
अहो भाऊजी, तुमच्या मागं पोरी नाही, फक्त गल्लीतले कुत्रेच पळू शकतात.